आज मालती फार आनंदात आहे, कारण आज ती शाळेमधून 10वीचा रिझल्ट घेऊन येत आहे.
आई.
काय ग, ओरडत का बसल्यास सांग?
अगं, तुझ्या मुलीचा पहिला नंबर आला वर्गात.
होय काय?
अगं बघ तरी, 85%.
छान आहेत की ग.
हो.
पण त्याचा फायदा नाही आहे.
म्हणजे? ए आई, अगं आई, तुझ्या मुलगीने इतके चांगले मार्क पडल्यात आणि तू काहीच बोलली नाहीयेस.
ते सोड बाजूला, माझं एक चांगलं स्थळ भेटलंय.
हा, कसलं स्थळ?
तुझ्या लग्नासाठी.
ए, मी लग्न बिग्न काही करणार नाहीये.
हे बघ, तुझं काय मी ऐकणार नाही, तुझं मी लग्न लावून देणार आहे.
पण आई, मला लग्न नाही करायचं.
स्थळ चांगलं आहे.
मला लग्न करायचं नाहीये, मला लग्न करायचं नाही आणि मी अंजलीला भेटायचं नाही.
अगं,
अजिबात नाही. अगं पण आई, मला लग्न नाही करायचंय.
बाळ, तो पोरगा चांगला आहे, कोल्हापुरातलाच आहे.
मग याचा अर्थ हा आहे की तू मला इथून पाठवणार आहेस?
मी सांभाळ करू शकत नाही तुझा जास्त.
आई, दात का अडवलीस?
तुझी बायको माझं सांगत ते काम ऐकलं का विचार तिला.
ऐकणार?
हो, ऐकणार ना? मी जे काय काम सांगते तुझी बायको ऐकल का?
ऐकल.
ठीक आहे, या मग.
काय करायलास?
गोळी खातोय बाळ बीपीची.
काय खाल्लेस का नाहीस?
नाही अजून काय खायला.
मालती, आयला खायला काय दिलीस का?
हा.
चहा आण लवकर.
हा, आणते आणते. चहा. सोनलताई, चहा.
गेला नाही का आणला चहा?
मला नको आहे.
का घे ना जरासा.
नको नको. तिला काय खायला दिलीस का नाहीस? नुसतं चहा.
हा, नाश्ता बनवते.
का केवढा गोड केलाय तिनं, तू सांगितलं नाहीस काय?
तिला बघतोच, तिला बघतोच, थांब मी. मालती, डबा दे की मला. आणि चहा एवढा गोड का केल्यास? माहित नाही आयला शुगर आहे.
नव्हतं माहिती.
दे लवकर, वेळ झालाय. आणि हा, रात्रीसाठी सॉरी.
मला दारू पिलेला अजिबात आवडत नाही. इथून पुढे अजिबात नाही पिणार.
वहिनी, तुमचा आवडता विषय कुठला होता?
मॅथ्स.
मॅथ्स?
हो.
माझा तर एकदम खराब विषय आहे तो.
का?
मला अजिबात येत नाही. मला त्यातलं काही जमत नाही.
मी शिकवेन तुला मग, मला बऱ्यापैकी जमतंय तर. मॅथ्स.
नक्की?
हो. आहो.
हा, 2 मिनिटं, हात पाय धुवून येतो.
बर.
वाढ. आज लय काम होतं बाई.
का? एवढं काय काम लागलं?
लागतंय, कामं करायला लागतात. तू जेवलीस का नाहीस?
नाही अजून.
का?
जेवते मी थोड्या वेळाने.
अगं घे ना.
नाही, जेवते मी थोड्या वेळाने.
एक कर, ये लवकर, जेवूया आपण दोघं एकत्र, ये.
नको.
अरे ये बोललो ना, ये एका साथ खा, ये लवकर.
हो, तू जेवा.
अरे ये ग, बस.
आज एका ताकटात.
हम्म. खा की.
आणि
वाट बघत होते तुमची.
बाजाराला गेली का नाही? स्वतःसाठी घेतलीस का नाहीस?
काय?
स्वतःसाठी काय घेतलीस का नाहीस? बाजार गेलतीस ना?
हो गेलते,
मग
पण लवकर यायचं होतं म्हटलं पटकन यावं, कशाला तिथं वेळ घालवावा.
मालती इकडे ये ना.
हा,
ये ते राहून दे काम, इकडे तू आधी इकडे चल.
1-2 मिनिट झाले.
मम्मी, ही साडी मी घेऊ का?
ओ,
मला आवडली आहे.
हा हा घे ना, घे. आता कसं बी तर त्याचं लगीन झालेलंच आहे, चालते की.
घेऊ? ठीक आहे.
ए मालते, चहा कर, मला बाहेर जायचं, आवर लवकर.
अहो
काय ग?
ते तुमच्या बहिणीने माझी साडी घेतली, ती माझी लग्नाची.
मग असू दे की मग.
अहो माहेरची साडी आहे माझी,
मग घेतली म्हणून काय झालं?
माझ्या आईने घेतली आहे.
मग घेतली म्हणून काय झालं? जा काम कर, जा काम केवढी पडल्यात.
अहो तेवढी एकुलती एक माझ्या आईकडनं
जातीस का घेऊ एक? जा काम कर जा. अरे अरे मालती, मालती, ए जेवा वाढ.
काय
एकदा सांगितलं कळतं तुला भूक लागल्या ते?
हातातलं काम तरी संपवते.
पहिला जेवा वाढ, नंतर करते.
सकाळ उठल्यापासून किरकिर चालू असते.
तोंड बंद कर आणि काम कर पहिला.
गॅस तरी नीट घ्यायचा, लायटर पण अजून खराबच आहे.
जाऊन घेऊन ना बाजारात, घरचं बघ काम करू मी.
पैसे किती देताय?
पैसे किती देत आहे? करत असेल स्वतःवर खर्च, सांगते मला.
आजपर्यंत लग्न झाल्यापासून घेतलंय काय?
तुला घ्यायला येत नाही काय? असं मीच बघायचं बे.
मला पण आता कामाला यायला पाहिजे.
घरचं पण करायचं, बाहेरचं करायचं, काय काय ते नाही.
सकाळपासून सासूची खिडकी
मिक्सर वाटायला लागलेस हा.
करायला लागली आहे ना.
आई, घरातल्या भांडी पेटल्यात काय ग?
हो. आहेत ना बाळा, तिथं ठेवले सगळे, कुठे भेटलेले आहेत?
मी लगा मोठा चमचा मिळाला का काय अंडे फेटायला?
बघ आता कशी करते तू बघ बाबा.
आता घाई गडबडीत घेतलाय हा चमचा.
कशाला करायची गडबड मग?
तुम्ही तर म्हटला जेवण वाढ, पटकन वाढ, परत त्यानंतर भाजी नको तुम्हाला.
मग तुला कळत नाही? किती उशीर ग?
हो देते, चार हात नाहीये.
दे ग, पोरगं माझं भुक्यावलंय, लवकर दे करून पटकन.
तुला घरच्यांनी शिकवलं नाही कसं वाढायचं? हा.
तुम्ही एवढी गडबड करायला लागलाय तर मी काय करणार?
काल काही गुरुवार होता सोड, काल काय गुरुवारच नव्हता. कारण गुरुवार पहिला गुरुवार होता ना त्या दिवशी नाही आणलं. श्रावणाचा सोळा.
मालती, इकडे जरा ये इकडे, ये इकडे, ये इकडे, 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 इकडे.
काय झालं? काय झालं?
ठीक आहे,
अंड्याची पोळी तुम्हीच तर सांगितली बनवायला.
खाऊन बघ की.
काय झालं?
खा तर खा, खा खा. कच्चं खाय घालते मला, कच्चं खाय घालते मला. एक तर कामावर दमून यायचं आणि एक कच्चं खायचं घरात. ना काम करते ना काय करते. बसतीस काय शांत? भास्कर रडायचं, चूक काढी नंतर रडायचं. एवढा जोरात मारले मी नाटकी करायला नुसतं. पाणी बी ते गप गुमान आणि उठ, काम कर, रडणं बंद कर दे. ए चल का मला.
आता मालतीनेही कामाला जायला सुरुवात केली.
ए आता एवढंच बघायचं राहिलंय.
काय यायचं असते काय? काय ग?
मी जाऊ घरी?
जास्त
मला पैसे द्या.
यासाठी
जाता जाता बाजार पण घेते ना.
काय एवढं का कंटाळा रे, काय आलं?
काम काय दुसरं काय?
कसली काम? शिक म्हणताना शिकला नाहीस, त्या टायमाला इकडे तिकडे टवाळण्या करत बसलास, विटाचं काम केलास, तिला बी संघ घेऊन जातोस विटाचं काम करायला.
मग काय करू, घरात पैसे नको?
इज्जत घालवलीस तू आमची सगळी घराबाहेर.
बाई जातो मी, बास मला लय वैताग.
हा,
आई कुठं चालल्यास?
जरा काम आहे, बाहेर जाऊन येतो जरा.
ए, काय करायचं? चालेल का मग?
मालते, पाण्यान.
तुम्ही दारू पिऊन आलाय.
ए पाण्यान.
तुम्हाला सांगितलं ना प्यायचं नाही म्हणून.
पाणी आणते सध्या कसं का माझं पाणी पाणी आणतो.
किती वेळा सांगितलं काय माहिती, दारू पिऊ नका. शेवटी पुन्हा तिथंच दारू प्यायची.
बघायची आहे तुला, बघायची माझी ताकद. हा
जास्त मोठ्याने बोलू नका, बाहेरचे ऐकतील.
ए काय करणार आहेस
तुम्हाला सांगितलं ना आधी दारू पिऊ नका म्हणून.
तू? तुझ्या पैसे देते का मी तुला? बघायची माझी ताकद. अबा अबा, तू कोण सांगणार आहे मला?
इथं उभा राहायला येईना झालंय.
हम्म? काय सांगणार आहेस मला? हम्म? बघायला जातेस काय? सांगते मला.
अशा तऱ्हेने मालतीवर सतत अत्याचार होत राहिला.
ए, चला.
अहो, तुम्ही आज पुन्हा पण हे काय बाटली घेऊन आलाय?
ए जा काय शहाणी आहेस.
काय काय की पिताय? काय झालंय काय?
ए तुझ्या पैशाची भीती काय का? चल
सगळ्यांची किरकिर यायला लागते. सगळा धन आईची किरकिर,
चल इकडे चल. सांगते मला.
या माणसाची किरकिर.
पट्टा कुठे येणार माझा तो? तोंड दाखवून मला तुझं. जावं बाहेर जा. ये.
अहो.
दांगड्या फोडल्या. नुसतं नुसतं हा? दुसरं काय येते का तुला? काम करत नाही, का नाही? जा रे बाहेर.
काय सारखं बडवलं काय कळते का नाही? कळते का ना तुला? हा?
वहिनी, वहिनी, काय झालंय? वहिनी उठ, वहिनी, वहिनी उठ की. आई, वहिनी बेशुद्ध पडली आहे.
काय झालं का? पडले म्हणजे दवाखान्यात घेऊन जा तिला.
मौसम है.
ए दादा, ऐक, मी आज वहिनीला घेऊन हॉस्पिटलला गेले होते.
हा, काय? तिला काय झालं आणि?
तू गेला नव्हतास मारून तिला?
हा, मग?
बेशुद्ध पडलेली ती.
मग काय सांगितलं डॉक्टरने?
प्रेग्नेंट आहे ती.
प्रेग्नेंट आहे?
हा, मारत जाऊ नको तिला असं.
बरं बरं, ठीक आहे. प्रेग्नेंट आहे? मी चुकलो का तिला मारून?
अहो, तुम्हाला काय हवंय, मुलगी की मुलगा?
त्यात काय विचारायचं, मुलगाच पाहिजे. आणि मी ठरवले पण मुलाचं काय नाव ठेवायचं.
पण मला मुलगी हवी आहे.
का?
हा.
मुलगी कशाला? नको बाबा, तिचं लग्न बिग्न नको.
तिचा आवरायला.
मुलगा बरा वंशाचा दिवा, माझं नाव मोठं करत.
नाही, मुलगीच असावी.
कशाला ती?
तिचं आवरायला वगैरे छान वाटतं.
ते लावीन बाई एक सांगते, मुलगीच हवी. वंशाचा दिवा गेला उडत आणि सांगायला आहे. डोक्याला आलं नुसतं वरचं.
मला मुलगा होणार की मुलगी हे माझ्या हातात थोडी आहे. मला जर मुलगी झाली तर हे लोक तिच्यासोबत काय करतील? मुलीला जन्म देणं पाप आहे का? मुलं जन्माला घालायच्या आधी माणसं असा भेदभाव का करतात? मुलगी असो या मुलगा, दोन्ही तर एकच आहेत ना?
हे घे आजचा पगार तुझा. उद्यापासून कामाला येऊ नको, कारण की आता काय तुझी गरज नाही.
का हो मालक?
हा ना काम, हा ना काम करत नाहीस तू.
मालक, असं करू नका ना मालक.
हे घे तुझा पगार आजचा.
ओ मालक, काय केलं नाही सांगा की मालक.
बघू नको, हे धर, कामावर येऊ नको उद्यापासून. हे घे, जेवढं सांगितलं तेवढं कर, जा आता.
अहो आला?
हम्म.
तुम्ही आज पुन्हा पिऊन आलात?
गप जरा.
का, काय झालं?
गप ग बाई, मला त्रास देऊ नकोस. एकतर काम आहे ना, काम गेलंय त्यात तू अशी.
काम गेलं?
गप ग बाई, पिडू नकोस.
अहो आपलं काम गेले आणि म्हणजे घर घर कसं चालणार आपलं?
ए सांग, तुला सांगितलं नाही का बस म्हणून? जास्त लांबून लावू नको.
घरात खाणार काय? तुम्ही काम करत नाही, कसं काय होणार?
ए सांगितलं ना शांत बस म्हणून.
आपलं घर कसं चालणार?
बसतीस काय? हा.
मालतीचे बाळ या जगात जन्म घेण्याच्या अगोदरच या जगातून. या सर्व गोष्टींमुळे मालतीवर मानसिक परिणाम झाला.
ए पाणी आण जरा एक ग्लास. ए मालती, अगं बाई रे, काय ऐकू येते का तुला?
अहो हळू बोला,
का?
बाळावरती परिणाम होतो मोठ्याने बोलल्यावर.
बाळानं तुझ्यावर परिणाम झालाय.
काहीतरी हळू बोलत जावा. हा
पुढे झाले.
विजय, अरे ती वेडी झालीये, तशी पण तिची आई तिची मेली आहे आणि आपण तर तिला काय सांभाळायचं?
आई. हम्म. काय बोलायलास तू?
कुठं तर तिला बाहेर रस्त्यावर नेऊन सोड जा, घे तिची बॅग आणि नेऊन सोडणे जा तिला.
हे आहे ग बस, नको काय असलं काय.
बघ बाबा, आता मला तर काय होत नाही बाबा.
आई काय पण बोलत बसते बाबा.
आई कुठे का काय कुठे जातोय आपण?
हा.
हा विजय, अरे धर हिला, आवरले, नेऊन सोडून ये जा.
ए आई, काय करता तुम्ही? ए आई, काय ना ते विचार करू नको ग.
अरे धर रे,
कुठे जायचंय?
तुझं काय?
जा हिला कुठं तर सोडून ये जा.
चल.
कुठे जायचंय?
इकडं.
ए दादा, कुठे नेतोयस वहिनीला?
अगं बघ ना कुठे.
ए, सोड ग तू जरा.
कुठे नेतोयस तू?
सोड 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 ग. चप्पल घाल. मी काय चप्पल घाल.
कुठे जायचंय आपण?
मामाच्या गावाला चल.
अहो मग हळू चला.
बस चुकल, चल.
गाडी किती
आपली गाडी नाही आहे ती का? लय वेळ लावायला आज. एक काम करीत बस.
थोडा बस ग. बरं, मी माझं काम करून येतो, तू येऊ नकोस, आपल्या बाळाला त्रास होईल ना. मी जाऊन येतो, लगेच जाऊन येतो. हे बघ, मी जाऊन येतो, काय लागलं तर खाऊन घे. हा, हे धर.
हो ताई, ताई, इथं संध्याकाळी इथं बसू नका, उठा तुम्ही इथनं. बाजूला जाऊ नका.
मालती एक फक्त उदाहरण आहे. अशा अनेक लहान मालती आहेत ज्यांच्या परिस्थितींमुळे त्यांना शिकवले जात नाही. काही अशी लोकं आहेत जे मुलींना या जगात येण्याच्या आधीच तिची हत्या करतात. आजही अशा महिला आहेत ज्यांच्यावर अत्याचार होतो, पण तो दिसून येत नाही. आणि आजही त्या निष्पाप चिमुकल्या आहेत ज्यांना न्याय मिळत नाही.